नमस्कार मित्रांनो, आता आज मी मटण आणलेलं आहे.
येड आहे का
ते माझी आजी बनवते मटण.
खायला? खायला या. बघताय का?
हे असं आजी आता मटण बनवणार आहे आणि बाजरीची भाकरी बनवणार आहे. या मटणाला काही तोड नाही. आता आम्ही बनवायला घेणार आहे. हे असं शिजत घातलेलं आहे मटण आता आजीच्या हातचं. जास्त काय स्पेशल यात मसाले वगैरे नाही, नॉर्मल आपलं, पण ह्याला जी टेस्ट येते ना ती अप्रतिम आहे.
तिची धावतेस का?
तर आता ज्वारीच्या भाकरी झालेल्या आहेत.
बाजरीची करते.
आता एक बाजरीची होते शेवटची.
उद्या आणि शिजवून न्या मुंबईला.
हम्म.
जाईल खरं चांगला
चालेल, शिजवून नाही जाणार.
नाही ना? त्याला सकाळ फोन करते.
हम्म.
तसाच कच्चा दे परवा सकाळचा.
हम्म.
लवकर वाईट बाटल्या आणून दे.
चालेल.
हा, असं सांगते. आम्ही तिथे गेलो की शिजावतो. हं.
हम्म.
आता त्या मटणाचं बघून मुख उघडं करते जरा.
मटण शिजतंय, बाजरीची भाकरी चालू आहे.
हे मटणामध्ये जास्त मसाले नाही, काय नाही, वाटण नाही, काय नाही, एकदम सिंपल आजीच्या पद्धतीचं हे मटण आहे. जास्त यात मटेरियल नसतं, काय नसतं, पण याला चव भरपूर असते. हे मुंबईसारखं नाही आपल्या. आणि फक्त भाकरी आणि मटण, भात बीत काय भानगड नसते इकडे. नुसते भाकरीवरच भारी वाटतं एकदम. तर दिवाळी पाडवा आहे आज. बाहेर असं लाईट नाही लावलेली, भुंगे येतात म्हणून आजी लाईट नाही लावून देत. तर ही अशी दिवाळी पाडवा आहे आज. हे मी मुंबईवरून आणलेले दिवे लावलेत आज अंगणामध्ये. ही लाय पाण्यावरचे आहेत, हे दोन जे आहेत ते पाण्यावरचे आहेत आणि ही जी लाईट आहे ती सेलवरची आहे. तर असे दिवे लावलेले आहेत. आजी जेवण बनवते आतमध्ये. आजी ही आजीची एक झोपडी टाईप आहे, किचनच म्हणता येईल, झोपडी नाही किचन. तर इथे आजी चूल आहे, ती चूल दाखवतो. हे बघा, ही अशी चूल होती, पण आजीला वयाने आता नाही जमत चुलीवर, म्हणून आजी चुलीवर भाकरी न बनवता गॅसवरच बनवते. तर अशी चूल होती, ती आहे म्हणजे अजून, पण आजी नाही बनवत आता, गॅसवरच शक्यतो बनवते. अशी चूल आहे.
असं दिवाळीचे फटाके वाजतायत सर्व परिसरामध्ये अवतीभोवती. बाबा आतमध्ये टी व्ही बघतायत. चला आत जाऊया. शिजला असेल का आता?
शिजला असेल, अजून कडायचं आहे ना. बस कडवते की अर्धा तास. हे जरा आळणी पाणी काढले बाबा, मला लय तिखट नाही सोसत. त्या आणत्या त्या मसाल्याच्या पुड्या माझ्या तर घरात पडल्या त्या, मी त्याला नाही, मला नाही आवडत.
हम्म.
मध्ये आणल्या होत्या मागं, ते जायला म्हटलं बाय घेऊन जा, मला नाही आवडत ते.
हम्म.
माझा आपला साधा कांदा खोबरं आणि कोथिंबीर एवढंच मसाला, दुसरा काय नसतो त्याला.
हम्म.
काय करतोय? उजेड आहे की तिथे?
तुम्ही मग काय करायचे तुम्हाला?
व्हिडिओ बनवतो व्हिडिओ बनवतो.
हे तांब्या हा व्हिडिओ बनवतोय होय.
हे काय तांबे आहे माझ्यापाशी? <laughs> व्हिडिओ बनवतो. हे काय हाडकाचं मिसच काय शिजलं शिजलं.
शिजलंय ना आता?
हे काय हे बघ. तेव्हा कडलं चांगलं की मिटला प्रश्न. जेवायचंच काय, कांदा लिंबू मग कापायचं. लवकर पाणी मी गरमच सगळं केलंय, गार पाणी ओतायचं नाही कधी असं मटणामध्ये.
गरम पाणी वर वर पितळी ठेवायची, पितळी पाणी ओतायचं
हा चव राहत नाही त्याला.
हम्म.
पितळी तर नसलं तरी टोपत करायचं.
आणि पितळीचं पाणी गरम झालं की टोपात ओतायचं.
हं. नाही टोपत बी येतं करता.
असं आहे.
कोथिंबीर वरण कधी कापून नाही घालायची, त्याला वास लागत नाही.
हां.
त्या मसाल्यातच परतून घ्यायची कापून.
हम्म.
कोथमीर दिली पण लय पिकलेली तुला दिली यार.
मला नाही कळत ना, जी भेटली ती आणली.
अरे मला आधी फोन केला असतास का नाही तर मी गावात आणली असती, पण ती काय झालं, तुझा फोन मला लय लेट, मी जिबत बसाय आली आडेलच्या दुकानापाशी आणि मग तुझा फोन आलाय मला.
हम्म.
आता म्हटलं काय करू आता, हिथनं कवा माघारी जायची त्या आडेल नाही होय धर्म्याचं दुकान तिथनं. बासकी झालं, सकाळच्याला नाही ठेवायचं त्या दिच्यावानी.
नाही, उद्या नाही, गुरुवार आहे उद्या.
हा
आजच संपवायचं सगळं.
तीच की.
तर मी कांदा आणि लिंबू कापतोय आता. कांदा आणि लिंबू मी कापतोय. तर कांदा कापलेला आहे मी, कांदा लिंबू.
ये की मोर तर इकडं का मागं तोंड करून मला हे आहे.
तर अशा प्रकारे झालेलं आहे मटण. आता जेवायला बसतोय. हे असं पितळीत आता खाणार. वटकावून आहे, याला वटकावून म्हणतात. याला पितळीला लावायचं आणि खायला सुरू करायचं आता. भात नाही काय नाही, नुसती भाकरी आणि मटण. भाताची गरज पण नाही लागत गावी, भाकरीनेच भारी वाटतं एकदम.
निवत निवत खाता. आता झाडू तिकडं राहिला ना. ही येडं आहे बघ असलं, ताटात पण उडी मारत. मारत तिकडं. चला या.
बसा बाबा.
आणि टी व्ही लावली.
बाबा टी व्ही लावतायत. तोपर्यंत आपण कांदा लिंबू घेऊया.
मागाशी सर्व्याला फोन केला मी.
हम्म.
मम्मीला, पप्पाला. पप्पाला नाही केला. पप्पालाही वाकिंग लावतो.
हम्म. कसं झालंय बाबा?
चांगलं.
हा, भारी आहे ना एकदम?
मस्त. एकदम भारी.
चला या जेवायला. भारी झालं एकदम.
बघ की टेस्ट बघ की, कालवण किती जरा.
हो पितो. या जेवायला सर्वांनी.
दोन गोष्ट.
तुम्हाला लिंबू घ्या.